Lagnanantar hoilach ki prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पार्थ काव्या पाणीपुरी खायला घेऊन जातो आणि ते झाल्यानंतर तो तिला बोलतो आणि तो काव्याला बोलतो, आज मी तुमच्यासाठी काही केले आहे, मला विश्वास आहे एक दिवस तुम्ही देखील हेच कराल, एक दिवस तुम्ही देखील मला पाणीपुरी खायला घेऊन याल आणि आजची पाणीपुरी माझी तुमच्यावर उधार आहे, असे बोलून ते दोघेजण गाडीमध्ये बसून निघून जातात आणि तेव्हा काव्यही त्याला काहीच उत्तर देत नाही. तर इकडे आपण पाहतो नंदिनी आणि जीवा देखील पाणीपुरी खाण्यासाठी गेलेले असतात. त्यावेळेस जीवा हा पाणीपुरी खाण्यास नकार देतो आणि नंदिनी पाणीपुरी खाऊ लागते. त्यावेळेस जीवा देखील पाणीपुरी खाण्यास तयार होतो आणि दोघेही आनंदाने पाणीपुरी खातात. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण घरी येतात तेव्हा घरामध्ये सर्वांनी लग्नाच्या एक महिना पूर्ण झाल्यामुळे सेलिब्रेशन ठेवलेले असते आणि घरामध्ये सर्व सजावट केलेली असते. त्यावेळेस पार्थ आणि नंदिनी हे अतिशय आनंदित झालेले असतात, तर काव्या आणि जीवा मात्र विचारामध्ये पडलेले असतात आणि काव्या ही पार्थला विचारते का हा काय प्रकार आहे. तेव्हा पार्थ म्हणतो 1 मंथ सेलिब्रेशन आपल्या लग्नाला आज एक महिना पूर्ण झाला आहे. तेव्हा काव्या ही आश्चर्याने पार्थकडे पाहू लागते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ, काव्या, नंदिनी व जीवा यांच्यामधील मतभेद कशा प्रकारे मिटणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. Lagnanantar hoilach prem या मालिकेत सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.